गेल्या काही दिवसांपासून राज्यात पावसाने थैमान घातले. अनेक भागांमध्ये अतिवृष्टी होऊन पिकांचं अतोनात नुकसान झालं. मात्र पाऊस अजूनही थांबण्याचं नाव घेत नाही. दरम्यान आज भारतीय हवामान विभागाकडून अनेक भागांमध्ये अलर्ट जारी करण्यात आला. मुंबई आणि ठाण्यात अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला. रात्रीपासून पावसाला सुरुवात झाली. पुण्याच्या घाटमाथ्यावर ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला असून पुण्यात मध्यरात्रीपासून जोरदार पाऊस सुरू असल्याने अनेक ठिकाणी रस्त्यावर पाणी साचले. अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला. हवामान खात्याने पुढील दोन दिवस ऑरेंज व रेड अलर्ट जारी केला. प्रशासनाला उच्च सतर्कतेवर राहण्याचे आदेश देण्यात आले आहेत. गेल्या काही दिवसांपासून झालेल्या पावसामुळे आधीच नद्या नाले तुडुंब भरलेले असताना आता आणखी पावसाचा इशारा मिळाल्याने धोक्याची घंटा वाजली. ग्रामीण भागासह शहरांमध्ये पुराची शक्यता नाकारता येत नाही. नाले ओसंडून वाहत असून शिंगवे येथील स्मशानभूमी पाण्याखाली गेली असून नागरिकांना सावधानतेचा इशारा देण्यात आला असून कुणीही नदीकाठच्या परिसरात फिरू नये असे आवाहन नागरिकांना प्रशासनाच्या वतीने करण्यात येत आहे.
शिंगवे येथील गावातील सगळ्या शेतकऱ्यांचं अतोनात असं नुकसान झालं या पर- पा- पावसामुळे. सतत रात्रभर पाऊस पडल्यामुळे नदी पात्रात भरपूर पाणी असं आलेलं आहे, सोडलेले, आणि लहान लेकरांनी इथे जवळपास येऊ नये याच्याबद्दल दखल घ्यावी गावकऱ्यांनी आणि त्याच्याबद्दल काही पंचनामे सादर करावेत, तिची नुकसान भरपाई अशी आमची पब्लिक किंवा ग्रामस्थांची. शिंग
शिंगवे तालुका, आंबेगाव, जिल्हा पुणे या ठिकाणी मीना नदीला अ, पूर आलेला आहे. कारण की धरण क्षेत्रात रात्रभर संततधार पाऊस पडल्यामुळे मीना नदीला मोठ्या प्रमाणात पूर आला आहे. या पुरामुळे शे- श- नदीकाठच्या लगतच्या भागात शेतकऱ्यांचे शेतजमीन पाण्याखाली गेली आहे. शासनाला मी विनंती कर- करतो की त्वरित पंचनामे करून शेतकऱ्याला नुकसान भरपाई द्यावी.